जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे, तो म्हणजे रशियाच्या बाबतीत दोन बातम्या समोर आलेल्या आहेत. पहिल्या बातमीमध्ये रशियाचे प्रेसिडेंट पुतीन जे आहेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खूप स्तुती केलेली आहे. त्यामध्ये मी ब्रिगेडियर Hemant Mahajan आपलं स्वागत करतो आजच्या पॉडकास्टमध्ये. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे रशियाच्या बाबत आणि रशियाच्या बाबतीत दोन महत्त्वाच्या बातम्या पुढे आलेल्या आहेत. पहिल्या बातमीमध्ये रशियाचे प्रेसिडेंट जे आहेत पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खूप स्तुती केलेली आहे आणि ते म्हणतात की अमेरिकेने भारतावरती म्हणजे इंडियावरती टॅरिफ लावायला नको, जर त्यांना रशियाकडनं तेल विकत घ्यायचं असेल तर ते घेऊ द्यावं, चीनला पण तेल विकत घेऊ द्यावं, कारण जर चीन आणि भारत यांनी जर तेल विकत घेतलं नाही रशियाकडनं तर त्यांना तेल विकत घ्यावं लागेल बाहेरच्या बाजारामध्ये आणि बाहेरच्या बाजारामध्ये एकदम जर दोन एवढे मोठे ग्राहक जर आले तर किमती प्रचंड वाढतील. तर म्हणून जगाच्या आर्थिक स्वास्थ्याकरता हे महत्त्वाचं आहे की चीन आणि भारत हे रशियाकडनं तेल विकत घेऊ शकतात. दुसरं त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की भारत यांची जी पॉलिसी आहे ही फर्म आहे, ती कोणाच्या प्रेशरला बळी पडणार नाहीत, ते ज्याप्रमाणे त्यांचं राष्ट्रीय हित आहे त्याप्रमाणे ते काम करत राहतील. म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्तुती केली. आता स्तुती करण्याचं कारण काय, तर दोन मोठी कारणं म्हणता येईल. एक तर डिसेंबरच्या महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये भारत आणि रशिया यांची जी ॲन्युअल समिट होते ती होणार आहे आणि त्यामध्ये अनेक विषयांवरती चर्चा केली जाईल. ही वार्षिक समिट होते आणि यामध्ये दोन्ही देशांना जे गोष्टी हिताच्या असतात त्याच्यावरती चर्चा होते. संरक्षण संबंध आहेत, सामरिक संबंध आहेत, आर्थिक संबंध आहेत, policies at a global level आहेत, जे ग्लोबल साऊथची ज्या कंट्रीज आहेत त्यांच्याविषयीची माहिती, म्हणजे अनेक प्रकारच्या माहितीवरती चर्चा केली जाते आणि वेगवेगळे करार केले जातात. आणि रशिया हा आपला एक अतिशय महत्त्वाचा मित्र आहे, त्यामुळे या समिटला किंवा या शिखर परिषदेला अतिशय महत्त्व आहे आणि त्याचं बॅकग्राऊंड चांगलं व्हावं म्हणून पुतीन अशा प्रकारे बोलत आहेत. परंतु याच वेळेला अजून एक बातमी आली की जी अतिशय विरुद्ध आहे पहिल्या बातमीच्या विरोधात. ते म्हणजे असं की बातमी अशी आली की रशिया एक फायटर एअरक्राफ्ट आहे पाकिस्तानकडे, त्याचं नाव आहे JF-17, हे चीनी विमान आहे. पाकिस्तान आणि चीन दोघंही मिळून हे विमान पाकिस्तानमध्ये बिल्ड करायचा प्रयत्न करत आहेत आणि या विमानाचं जे परफॉर्मन्स होतं आत्ता ऑपरेशन सिंदूरमध्ये हे अतिशय खराब राहिलेलं होतं आणि यांचं पुष्कळचं नुकसान झालेलं आहे. परंतु हे विमान पाकिस्तानमध्ये बनवलं जात आहे आणि त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे की त्याचं असलेलं इंजिन, आणि आता असं लक्षात आलेलं आहे त्यांच्या की जे इंजिन रशियाकडे आहे ते इंजिन जर वापरलं तर हे विमान अतिशय सक्षम बनू शकतं आणि रशिया हे इंजिन पुरवण्याकरता पाकिस्तानला आणि पर्यायाने चीनला तयार आहे. आता भारताने रशियाला रिक्वेस्ट केली की तुम्ही कृपया असं करू नका, हे इंजिन पाकिस्तानला देऊ नका, त्यामुळे पाकिस्तानची ताकद वाढेल आणि मग पाकिस्तान भारताच्या विरोधात लढाई करण्यामध्ये सक्षम बनेल, तर तुम्ही थांबा थोडक्यात. परंतु रशियाने भारताची ही जी रिक्वेस्ट आहे ही मानली नाही आणि ते म्हणाले नाही, आम्हाला विमान विकावंच लागेल, सॉरी, विमानाचं जे इंजिन आहे ते पाकिस्तानला आणि चीनला द्यावंच लागेल. आता याचं आपण विश्लेषण कसं करतो? आता सध्याचा काळ असा आहे की प्रत्येक देश स्वतःचं राष्ट्रीय हित जपण्याकरता सामदंड भेद या तिन्ही प्रकारचा, तिन्ही पद्धतीचा वापर करतो. रशियाला प्रत्येक डॉलर जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि इंजिन विकल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात पैसा मिळेल पाकिस्तान आणि चीनकडून, जो त्यांना पाहिजे आहे. अर्थात पाकिस्तानची रिक्वायरमेंट ही कमी असेल, परंतु चीनची रिक्वायरमेंट ही पुष्कळ जास्त असेल, त्यामुळे रशियाला एक लॉंग टर्म सौदा मिळेल आणि ज्यामुळे त्यांना मोठा फायदा हा होऊ शकतो. आणि जर त्यांनी नाही, म्हणजे भारताच्या विनंतीला मान देऊन जर त्यांनी नाही म्हटलं तर मग काय होईल, चीन स्वतःचं इंजिन तयार करेल किंवा चीन दुसऱ्या कुठल्या देशाकडनं इंजिन घेईल. म्हणजे इंजिन तर शेवटी आणलं जाईलच, पण त्याच्यामुळे रशियाचं नुकसान होईल, ही महत्त्वाची बाब आहे. दुसरी गोष्ट, सध्या रशिया युक्रेन वॉर जे आहे हे काही संपण्याचं काही लक्षण दिसत नाहीये, उलट याची व्याप्ती वाढते आहे आणि ते कोण वाढवत आहे तर सध्या एक मत झालेलं आहे की ते वाढवण्याचं काम जे आहे ते रशियाचे प्रेसिडेंट पुतीन हे करतायत. म्हणजे युक्रेन वॉर विषयी आपल्याला सगळं माहिती आहे, परंतु आता पुतीननी काय सुरू केलं तर पुतीननी आता युरोपच्या इतर राष्ट्रांमध्ये सुद्धा ड्रोनच्या मदतीने घुसखोरीही सुरू केली. आपण जर नकाशा बघितला तर रशियाच्या बॉर्डरवरती म्हणजे एक 3-4 युरोपियन देश आहेत, त्याच्यामध्ये पोलंड आहे, स्लोवाकिया नावाचा देश आहे. तर या सगळ्या देशांच्या हवाई हद्दीमध्ये रशियाचे ड्रोन्स घुसत आहेत आणि त्यामुळे हे सगळे देश अस्वस्थ झालेत, कारण त्यांची जी हवाई हद्द आहे ती भंग केली जाते आहे. <coughs> माफ करा. तर अशा प्रकारची दादागिरी रशिया का करतो आहे याचं मुख्य कारण असं आहे की सध्या डोनाल्ड ट्रम्प जे नेट सिक्युरिटी प्रोव्हायडर होते युरोपला आणि नेटोला, तर ते आता या भानगडीत पडायलाच मागत नाहीये. त्यांना त्यांचं संपूर्ण जे लक्ष आहे ते नोबेल प्राईज मिळवण्यावरती आहे आणि काहीतरी म्हणजे शब्द थोडा मी काळजीपूर्वक वापरतो, काहीतरी वेडसरपणा करायचा त्या पद्धतीने ते काहीतरी कारवाई करत असतात आणि ते काय करतात कोणचं कोणालाच काही माहिती नाही. म्हणजे अतिशय अनस्टेबल अशी ते व्यक्ती आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी युरोपला वाऱ्यावरती सोडलेलं आहे. आता गेल्या 2-3 वर्षापासून युरोपने आपलं डिफेन्सचं बजेट हे वाढवलेलं आहे, परंतु त्यांना रशियाच्या बरोबरीने येण्याकरता खूप वेळ लागेल. आणि एवढंच नव्हे तर ड्रोन म्हणजे हे असतं एखाद्या मॉस्किटोप्रमाणे, डासाप्रमाणे, तर त्या ड्रोनला जर ड्रोनपासून जर तुमचं रक्षण करायचं असेल तर तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम जी आहे ती तयार करावी लागेल. त्याकरता वेळ लागेल, त्याकरता अँटी एअरक्राफ्ट गन्स लागतील, त्याकरता मिसाईल्स लागतील, त्याकरता सॉफ्ट किल आणि हार्ड किलवाले जे वेपन्स पद्धती असतात ड्रोनच्या विरोधात त्या लागतील. आणि हे सगळं करायला युरोपियन बॉर्डरवरती पुष्कळ वेळ लागेल. तर अशा लढाईमध्ये मग रशिया हे का करताय? रशियाला युरोपला सांगायचं आहे की या भागातले दादा आम्ही आहोत, आमचं जे वर्चस्व आहे ते तुम्ही मानलं पाहिजे, तर तुम्ही आमचं ऐकलं नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध हल्ला करू शकतो. आणि याच्या हे तर लॉंग टर्म एम झाला, आणि शॉर्ट टर्म एममध्ये ते काय करतायत तर ते बघायचा प्रयत्न करतायत की युरोपियन राष्ट्रांची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे ती किती मजबूत आहे, त्याच्यामध्ये गॅप्स कुठे आहेत, कुठून आपल्याला आत घुसखोरी करता येईल, त्यांची विमान जे त्यांचं एअरफोर्स आहे ते किती चांगलं आहे, त्यांची शक्ती किती आहे, त्यांची राजकीय इच्छाशक्ती किती आहे. असं दिसतं की आज 3 जे युरोपचे मोठे देश आहे, एक तर फ्रान्स आहे, दुसरं इंग्लंड आहे, तिसरं जर्मनी आहे. यांच्याकडे तसं म्हटलं तर एअरफोर्स आहे, परंतु हे एअरफोर्स जर ड्रोनच्या विरोधात वापरलं तर ही तिन्ही देश थकायला लागतील. कारण म्हणजे ड्रोन म्हणजे एक अतिशय स्वस्त पद्धतीने युद्ध करणं आहे आणि त्याच्याशी जर तुम्ही फायटर एअरक्राफ्टच्या मदतीने युद्ध केलं तर तुमचं आर्थिक नुकसान हे खूप मोठं होईल. तर त्याच्यामुळे आता रशिया एक मांजर आणि उंदराचा खेळ खेळत आहे युरोपच्या बरोबर, आणि हे खेळ खेळण्याकरता त्यांना पैशाची अत्यंत गरज आहे. तर त्यांना वाटतं की डोनाल्ड ट्रम्प आता काहीच करायला तयार नाही आहेत, तर ही एक ऑपॉर्च्युनिटी घेऊन त्यांनी सगळे पैसे कमावून युरोपवरती त्यांनी आपलं वर्चस्व गाजायला पाहिजे. कारण एक सर्वात दुःखाची गोष्ट रशियाच्या बाबतीत ही आहे की ज्यावेळेला USSR तुटलं त्यावेळेला 13 देश हे रशियापासून वेगळे झाले आणि पुतीन यांची इच्छा ही आहे की हे सगळे 13 देश एक एक करून पुन्हा एकदा परत यावे रशियाकडे, ज्यामुळे जे अर्स्टवाईल USSR होतं ते बनेल. तर याच्यामुळे आता तिथे एक मोठी राजकीय कुरघोडी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये कोण जिंकेल सांगता येत नाही. परंतु युक्रेनचे सुद्धा लोक फाईट खूप चांगले करतात, युरोपियन युनियन एकत्र येत आहे, रशिया पैसे कमवायचा प्रयत्न करते आहे.
चीन त्यांना मदत करत आहे. तर म्हणजे एका साईडला चीन, रशिया आहे आणि दुसऱ्या बाजूला युरोप आहे आणि युक्रेन तर अर्थात आहे आणि तटस्थ सध्या जे आहे ते अमेरिका आहे. तर अशा कॉम्प्लिकेटेड परिस्थितीमध्ये रशिया आपल्या पैसे कमवण्याकरता आपली इंजिन विकतायत आणि भारताची जी चिंता आहे की पाकिस्तानची <coughs> एअरफोर्स ही जास्त मोठी होईल त्याच्याकडे ते बघायला तयार नाही आहेत. परंतु या जास्त भारताने घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण पाकिस्तानच्या एअरफोर्सची हालत ही सध्या अत्यंत खराब आहे. ऑपरेशन सिंदूरच्या आधी ज्यावेळेला मुनीर यांनी कॉन्फरन्स घेतली होती त्यावेळेला पाकिस्तानच्या एअर चीफनी म्हटलं होतं की आमचे F-16 जी विमानं आहेत जी अमेरिकन बनावटीची आहेत 50% सुद्धा विमानं ही सर्व्हिसेबल नाही आणि अमेरिकेने जे 400 अब्ज डॉलर्सचं जे कर्ज दिलं होतं, 400 कोटी डॉलर्सचं विमानांना अपग्रेड करण्याकरता त्याचा वापर करून विमानांना अपग्रेड करणं आणि त्यांना सर्व्हिसेबल करणं त्याला खूप वेळ लागेल. आणि याच्याशिवाय त्याच्याकडे दुसरी जी विमानं आहेत फायटर एअरक्राफ्ट ती आहे JF-17, ती चीनी बनावटीची आहेत, ती सुद्धा अर्धी सुद्धा सर्व्हिसेबल नसतात वेगवेगळ्या कारणामुळे आणि त्याच्यातलं एक मुख्य कारण आहे त्यांना लागणारं इंजिन. तर म्हणून पाकिस्तानच्या हवाई दलाला स्वतःच्या एअरफोर्सची ताकद वाढवण्याकरता खूपच वेळ लागणार आहे आणि याकरता त्यांना खूपच जास्त पैसे खर्च करावे लागणार आहे. त्यामुळे आपल्याला चिंतेचं काही कारण नाही, कारण रशियाने जरी आज ती इंजिन्स दिली तरी पण पाकिस्तानच्या एअरफोर्सला भारताच्या तोडीला येण्याकरता अत्यंत प्रयत्न करावे लागतील. परंतु एवढं मात्र नक्की की सध्याच्या परिस्थितीमध्ये जी एक प्रसिद्ध म्हण होती की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये कोणीच कायमचे मित्र नसतात, कोणीच कायमचे शत्रू नसतात, जे कायमचं असतं ते प्रत्येक देशाचं राष्ट्रीय हित आणि इथे रशिया राष्ट्रहित जपायचा प्रयत्न करते, युरोप राष्ट्रहित जपायचा प्रयत्न करते आहे. आणि याच्यामध्ये भारताची एक अत्यंत महत्त्वाची भूमिका अशी आहे की आज आपण रशियाकडनं तेल पुष्कळ स्वस्त दराने घेतो आहे, परंतु जर अमेरिकेने आपल्याला रशियाच्या दरामध्ये जर तेल ऑफर केलं तर आपण तिकडून नक्कीच घ्यावं, कारण आपल्याला अमेरिकेबरोबर असलेला जो ट्रेड डेफिशिट आहे तो कमी करायचा आहे. इराण जर स्वस्त किमतीत तेल देत असेल तर ते पण घ्यावं, अजून कुठला देश ते देत असेल ते पण घ्यावं. जर भारतामध्ये तेल आता अंदमान निकोबारमध्ये तेल मिळालं आहे अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत, तर आपलं जर इंटरनल प्रोडक्शन वाढलं तर ते पण आपण करावं. म्हणजे तेल आज रशियाकडनं घेतो आहे ही आपली कायमची पॉलिसी नाही. जर इतर कुठलाही देश जर आपल्याला स्वस्तात तेल देत असेल तर आपण आपली जागा बदली करू शकतो. हा राष्ट्रीय हित जपण्याचा सर्वात मोठा आपला सर्वात मोठं आपण लक्ष असायला पाहिजे. मी इथेच थांबतो. जय हिंद.